तो बघा किती वर चढलाय. याला पडशील बिडशील नाही तर तो पडलं तरी त्याला काय लागणार नाही.
अरे बाहेर पडलेला फांदी.
तो
मित्र
तुम्हाला बोललो ना, तो स्पायडरमॅन आहे. नाही सॉरी, तो बघा.
कुठे आहेस तू? कुठे आहेस तू? कुठे आहेस तू?
हा बघा चिकू घेणार इथून. हा
अरे पुन्हा त्या बाहेरच्या साईडला पण होते दोन तीन तयार.
हा बघा, ऐसे ऐसे छुचिंदर रास्ते में मिलते रहते हैं.
आता काय
त्या पुढे मी इकडनं सांगतो तुला.
चिकू इधर है, इधर पास आहे, एवढ्या जवळ आहे चिकू, तरी तो वतांबीने काढतोय. काय सांगायचं मित्रांनो,
विशाल तू काढ, काढलास? स्मार्ट आहेस रे तू, स्मार्ट आहे.
येडा नुसता.
बाकी सगळं
हे बघा मित्रांनो किती जमले चिकू. आपल्याला डझन कसा मिळतो
काय माहिती नाही, ते तिकडे ओनरला
ते ओनरला विचारायला पाहिजे डझन. तुम्हाला मित्रांनो सांगतो मी नंतरला की तुम्हाला खूप गोड लागतात हे चिकू, खूप साखरेपेक्षा गोड आहेत
खूप गोड आहेत, खूप म्हणजे खूप गोड आहेत. नाही एवढं जास्त होत आहे.
ते. तुम्हाला साखरेच्या पाकात टाकलं तर त्याला समजणार नाही कशातून काढलेलं आहे.
प्रत्येक अपमान करते की ब्लॉग करते काका कापून निकी कापून कापून कर.
<laughs> तर मित्रांनो
साखरेचा अपमान करतात का चिकूचा?
मस्त एकदम गोड लागतात, एकदम चांगल्या क्वालिटीच्या आहेत. बघा केवढी साईज आहे मोठी, तुम्ही बघून घ्या.
ए कॅमेरामॅन फोकस कर सगळे.
तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला स्वस्त दरात, स्वस्तापेक्षा स्वस्त दरात मिळून तुम्हाला देऊ शकतो आम्ही.
प्रदीप
हे बघा मित्रांनो, देतोय मला कॅश देतोय, फेक.
घे.
हा बघा मित्रांनो घेतला.
गावठी गावठी बोल, गावठी.
गावठी चिकू आहे ते, याला कोणताही केमिकल वापरलेला नाही.
केमिकल ने
बघा ह्यांची साईज बघा पण तुम्ही.
100% ऑर्गॅनिक आहेत.
ए घे हलू.
हा बघा मला मॅडम फेकतोय,
ते अलू सारखे दिसतात पण अलू नाही आहे ते.
थांब जरा मित्रांनो, मी क्रिकेटर आहे, मला कॅच घेतो. हे बघा हाताला खूप चिकू लागलाय.
रिटायरमेंट घेतोय मी. ह्याच्यात हाय का रे? मोठा दिसतंय का रे?
कुणाल हवं? हो हो, हाय हाय, मोठा आहे ते.
हा बघा, हा बघा मित्रांनो कसा चढला आहे वरती.
तो मोठा आहे.
ती फांदबीन तुटली तर सीधा पत्र्यावर आहे. नुकसान पत्र्याचं होणार आहे, त्याला काय लागणार नाही.
हो ते पण बरोबर आहे.
तर जपळ तू
ए ए पिकलाय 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 पिकलाय.
पत्रा आधी तुटलाय,
इकडे दे.
हे पिकलेलं खा सर्वांनी.
पिकलेलं असेल ते पिकलेलं दे, दाखवतोय ना, थांब इकडे दे मित्रा.
आधी दाखवा.
पिकलेलं आहे का नाही माहीत नाही, फसवला, पिकलेला नाही आहे.
अरे खल्लन
हे पाडू नका.
जरा घे.
पिकलेलं हे पिकलेलं खा, खा तुम्ही.
नाही आहे पिकलेला.
हे काय नाही कुठं आहे बोल कर.
अरे बसू.
हे बघा मित्रांनो,
कुणाल हवं इथं ह्या साईडला मोठा आहे.
मोदक लाडू.
आता मी इथं बघितलं होतं रे.
इकडे गर्दी झाली गेली कोण तुझ्या पप्पा?
देखो चढ़ने के लिए जगह है क्या उधर बोल.
हो हाय हाय, ह्या फांदीवर ये, ह्या फांदीवर.
हा क्रिकेटर आहे, बघितलास काय?
मित्रांनो हा काळा
फांदीवर
हा ह्या साईडला आपण इथं इथं हवं, मोठा करतो बघ.
उंदूर कुठेही कॅश देतो.
हवं इथं.
हे बघा मित्रांनो, मला बांधावरती चढून दाखवतो.
त्या साईडला हा काय
नको, हे बांधाच्या खालतीच असेल.
हा चौकाशा नसेल तर
काकाने मेहनत केली ना बांधावर, बांधलं नाही त्याला.
हा बघा मित्रांनो, कौलारू झाडं, कौलारू घरं आमच्याकडे असतात. तुमच्याकडून कौलारूच असतील.
कौलावर घर बोलता हा.
हे पोटावर जात
हा काढ
बघा
कुठला?
समोरचा.
हा
हा हा
कुठं रे निकी?
वाईट शब्दांचा प्रयत्न नको, तिथे व्हिडिओ चालू आहे.
ह्याच्यावर हाय.
हा चौकशा घोरपाटी.
निके तो काढ ना वेड्या.
हा हा
हा काय
हा हा ना हाताजवळ.
हा हा
अरे हाताजवळ. हा हा बोलता वाईट शब्दांचा उपयोग नाही.
हा हा
सा चीक लागला रे.
त्याला नको लावू मोबाईलला. कुणाचा आहे तो?
माझा ए चार
हा मग लाव.
ए, पुढे पुढे टाक.
मित्रांनो, हे बघा,
धर नाही.
कर्ज बाकी आहे.
चीक लागतो तो असा होता हाताला.
आपण काय?
हा, फेक.
हे बघा, हाताला पूर्ण चीक लागलाय,
थांब निकी, थांब.
पुन्हा ते बघ, तिथं पण आहे.
ओरिजिनल.
ते पायाखाली, पायाखाली. म्हणजे थोडा वाईट समोर बघ, त्या साईडला लेफ्ट साईडला थोडं समोर बघ.
मोदक लाडू.
काय झाडावर पडशील. हा तो तो तो
हे बघा मित्रांनो,
निकी आता मोबाईल पाडला असता.
हे बघा मित्रांनो,
हे फोन नको पाडू. तू पडला तर चाललं.
हा फसवतोय मला, बोलतो मोबाईल पडला.
जा, जा, खालती जा, खालती जा.
मी युट्यूबर आहे मित्रांनो.
कर्ज बाकी आहे त्याचं.
मित्रांनो, खाली उतरतो.
तो.
दे, थांब, थांब तिकडे.
चौकात जा.
विशाल तिथनं घे.
अरे हल्लो हल्लो, चिकू चिकू ए चिकूच्या आंब्यावर,
ही ताई.
बोलिया.
चिकूच्या झाडावर चिकूचा आंबा.
नाही मग वास कुठे येणार?
ए येडे तरी ए विजय विपू, प्रत्येक कोण तरुण काय सगळ्यांची नाव आली सांगा.
पापड तळलं नसेल.
कुणाल.
अरे हो, आम्हाला विसरली.
रक्त कुठं आलं?
नाही रे, विसरलो नाही, सगळ्यांचीच नाव आली.
अच्छा चलता
नको
काय बोलतोस?
हूँ.
जाऊस.
काय बोलतोस?